नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. Yuva Dhyeya वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त श्रीमती सुजाता नवनाथ पुरी यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान. Yuva Dhyeya वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त पुरस्कार सोहळा अहमदनगर येथे संपन्न. Yuva Dhyeya वृत्तपत्राच्या 13व्या वर्धापन दिनी म्हणजेच दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी अहमदनगर येथील माऊली सभागृहात ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक Yuva Dhyeya यांच्या वतीनं दिला जाणारा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार 2024 नुकताच श्रीमती सुजाता नवनाथ पुरी यांना प्रदान करण्यात आला. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात अहमदनगर जिल्ह्यातून सलग 3 वेळा कवितेची निवड झालेली एकमेव कवयित्री. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव गुप्त येथे प्राथमिक शिक्षक म्हणून आजतागायत यशस्वी कार्यकाळ. 96व्या अखिल भारतीय मराठी काव्य संमेलनात कवितेची निवड. 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात कवितेची निवड. आजपर्यंत विदर्भ दैनिक, दैनिक राष्ट्र सह्याद्री, दैनिक लोकमत न्यूज या वर्तमानपत्रातून तसेच अनेक दिवाळी अंकातून सामाजिक विषयावर विविध लेख आणि अनेक कविता प्रकाशित झाल्या. अशा शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक श्री बबनराव पोद्दार, प्रमुख अतिथी म्हणून आकाशवाणी अहमदनगर केंद्राचे कार्यक्रम विभाग प्रमुख श्री राजेंद्र दासरी, पत्रकार आणि साहित्यिक श्री भरत सुरसे सर, तर प्रमुख उपस्थितीमध्ये युवा उद्योजक विपुल वाखुरे, नितीन एडके आणि युवा कवी अक्षय तेलोरे हे होते. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि Yuva Dhyeya वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी केलं. प्रमुख पाहुणे श्री राजेंद्र दासरी यांनी आपल्या भाषणात Yuva Dhyeya परिवाराला वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देत पुरस्कारार्थींना मिळालेल्या पुरस्काराचे आपण नेहमीच स्मरण ठेवावे आणि आपल्या हातून आणखीन कल्याणकारी कामं व्हावीत अशी अपेक्षा व्यक्त केली असे सांगितले. दुसरे प्रमुख पाहुणे श्री भरत सुरसे यांनी आपल्या मनोगतात वृत्तपत्र हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे आणि या क्षेत्रात निपक्ष आणि निस्वार्थीपणे पत्रकारिता करणं सध्या दुरापास्त झालं. यामध्ये भ्रष्टाचार बोकाळलाय, परंतु Yuva Dhyeya मात्र अत्यंत प्रामाणिकपणे आणि सत्याच्या कसोटीवर कार्य करते. 13 वर्षांपासून लोकांपर्यंत खरी माहिती पोहोचवत आहे. त्याबद्दल संपादक श्री लहानू सदगीर यांचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे असं सांगितलं. अध्यक्षीय भाषणात ज्येष्ठ साहित्यिक श्री बबन पोद्दार यांनी Yuva Dhyeyaच्या मुहूर्तापासून आजपर्यंत झालेल्या प्रगतीचा मी स्वतः साक्षीदार आहे. पत्रकारिता एक व्यवसाय बनला, यात सत्यता तपासून कार्य करणं अत्यंत कठीण झालंय. अशा सत्याच्या कसोटीवर Yuva Dhyeya हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे. त्यांना भविष्यात आणखी यश मिळो आणि निपक्षपाती कार्य त्यांच्या माध्यमातून घडो अशा शब्दात शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी आपल्या मित्रपरिवारासह राज्यभरातून उपस्थित होते, तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक आदिनाथ अन्नदाते यांनी केलं. Yuva Dhyeya टीमने कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले.